सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त वीस लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त वन बी एच के आणि थ्री बी एच के flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस पंचावन्न.
जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलस मॉथ शिराळा येथील बस स्थानक शेजारी असणाऱ्या पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या आवारात दिसले. हे पतंग फुलपाखरू सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात पर्यंत येथे लावण्यात आलेल्या पडद्यावर विसावले होते. महत्त्वाचे म्हणजे याच्या दोन्ही पंखाच्या टोकाला नागाच्या तोंडासारखा आकार दिसत होता. त्यामुळे येथील नागपंचमी, जिवंत नागपूजा आणि आज फुलपाखराच्या दोन्ही पंखावर नागाचे तोंड यामुळे संजय यादव, पूजा सावंत यांनी या फुलपाखराचे फोटो काढले.
सकाळी नऊच्या दरम्यान राजू सावंत, त्यांच्या पत्नी सुनंदा सावंत व त्यांची सून पूजा सावंत हे आणि संजय यादव तेथीलच एक व्यावसायिक आहेत, यांनी या पडद्यावर मोठे फुलपाखरू पाहिले. त्यांनी ते जवळून पाहिले असता त्या दोन्ही प प पंखांना नागाचा आकार आलेला दिसला. ह्या बा फुलपाखरांचे त्यांनी फोटो काढले आणि व्हॉट्सअपवर प फिरल्यावर सगळीकडे हे समजले की शिराळ्यामध्ये नागाचे फुलपाखरू आले आहे आणि नागरिकांनी हे पाहण्यासाठी मोठी गर्दी केली.
जगातील सर्वात मोठ्या पतंगामध्ये ॲटलस मॉथची गणती होते. त्याचा रंग आकर्षक बदामी, तपकिरी व किंचित लालसर असतो. त्याच्या पंखावर नकाशाप्रमाणे मोठे पांढरे ठिपके असतात. त्यामुळेच त्याला ॲटलस मॉथ म्हणतात. याचे खास वैशिष्ट्य म्हणजे याला तोंड किंवा पचनसंस्था नसते. सुरवंट असतानाच त्याने भरपूर खाऊन घेतलेले असते. या पतंगाचे आयुष्य जेमतेम पाच ते सात दिवसांचे असल्याने या अल्प कालावधीमध्ये अंडी घालून वारसा मागे ठेवून हे पतंग मरतात. अशा नैसर्गिक आश्चर्याने भरलेला हा दुर्मिळ जीव शक्यतो दक्षिण पूर्व आशियात आढळतो. त्यामुळे शिराळ्यात नागाचे फुलपाखरू आले ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. त्यामुळे हे पतंग पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. Bureau report, live Marathi.